नमस्कार मंडळी, तर दीपास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि अतिशय झटपट आणि एक एकदम पौष्टिक अशी रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. एकदम पौष्टिक ड्रायफ्रूट्स लाडू आपण आज बनवणार आहोत. आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी दीपास किचनला तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचे आहे, कारण ते तुमच्यासाठी फुकट आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक केलं तर चांगल्या चांगल्या रेसिपी मला बघायला मिळत राहतील. तर एक वाटी खजूर घेतलेले आहे, त्याचं बी काढून घेतलेले आहे मी आणि अर्धी वाटी मी ते अंजीर घेतलेले आहेत. तर अंजीर आपल्याला काय करायचे, गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे त्याला काही धूळ वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाईल. जरी पॅकेटमध्ये असलं तरी ते वाळलेलं अंजीर येते. आणि सोबतच ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापरू शकता. इथे मी काजू आणि बदामाचा वापर केलेला आहे आणि दोन चमचे मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक वाटी भरून इथे आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घ्यायचा आहे. मी मोजून साईडला काढून घेतला होता तो. आणि दोन ते तीन चमचे आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचे, तर आवश्यकतेनुसार आपण याचा इथे वापर करणार आहोत. आणि थोडीशी आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, विलायची पावडरचा सुद्धा वापर करून घ्यायचा आहे. तर आता काय केलेलं आहे, मी ते गॅसवर कढाई गरम करण्यासाठी ठेवली होती आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी साजूक तूप घातलेले, तुम्ही इथे बघू शकता. आणि आता आपल्याला याच्यावर आणि बदामाचे जे आपण काप करून घेतलेले होते तर ते छान खरपूस आपल्याला तळून घ्यायचे. तळल्यामुळं काय होतं की त्याची चव आणखी छान वाढते, म्हणून कमी गॅसवर मस्त आपल्याला याला गुलाबी रंगावर मस्त छान परतवून घ्यायचे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त गुलाबी रंग आलेला आहे याला. आणि आता आपल्याला याला काय करायचं आहे, कढाईमधून काढून घ्यायचं आहे. आणि त्याच कढाईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता जे आपण खजूरचं बी काढून घेतलेलं होतं तर ते खजूर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सगळी खजूर आणि अंजीर जे होतं ना तर ते दोन्ही मी सोबतच याच्यामध्ये घातलेले आहे. आणि कमी गॅसवर आपल्याला छान याला परतवून घ्यायचं आहे मस्त एकजीव होईपर्यंत आपल्याला हे म व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्याच्यावर मी एक चमचा साजूक तूपसुद्धा पुन्हा घातलेलं आहे आणि व्यवस्थित कमी गॅसवर हे आपल्याला आता छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोड्या वेळात कसं एकजीव होतं हे. तर एक ते दोन मिनटामध्येच हे एकजीव व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि पुन्हा आपल्याला एकसारखं हलवत त्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचे, म्हणजे छान खजूर आणि अंजीर मस्त एकजीव होईल व्यवस्थित. आणि सगळं व्यवस्थित आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे, छान एकजीव झालेले आहे. तर या स्टेजला काय करायचं आहे आपल्याला, जे आपण तळून घेतलेले काजू आणि बदाम होते तर ते याच्यामध्ये मी टाकून घेतलेले, तुम्ही इथे व्यवस्थित बघू शकता. आणि सोबतच डेसिकेटेड कोकोनट जे होतं ना तर ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आणि चांगल्या प्रकारे आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली नाही, तर मिल्क पावडर आपण याच्यामध्ये सगळ्यात शेवटी घालू, कारण डेसिकेटेड कोकोनट काय थोडंसं परतणं महत्त्वाचं आहे, कारण आपण ते डायरेक्ट वापरलेलं आहे.
तर परतून घेतलं ना तर त्याचीसुद्धा एक छानशी टेस्ट आपल्या याला ड्रायफ्रूट्स लाडूंना मिळेल.
एक मिनिटभर आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे गॅसवरून एका ताटामध्ये खाली काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि त्याच्यावर आपण जी मिल्क पावडर घेतलेली होती दोन चमचे, तर ती मिल्क पावडर आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली. तर मिल्क पावडर घातल्यामुळं काय होतं की मस्त याला छान बाइंडिंग येतं आणि सोबतच मस्त खवा टाकला आहे असं आपल्याला छान चवीला ते लागतं. म्हणून आपण याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घातलेलं होतं. तू जर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा इथे ते चालणार आहे. आणि सोबतच आता आपण अगदी थोडीशी विलायची पावडरसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेली. आणि आता हे आपल्याला हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. थोडंसं गरम येते अजून, तरी दम्मादम्माने आता हे व्यवस्थित मी ते मिक्स करून घेते. तर तुम्ही ते बघू शकता व्यवस्थितपणे मी हे मिक्स करून घेतलेले आहे. छान याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की मस्त छान याच्यापासून आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तर अगदी छोटे छोटे लाडू वळून घ्या आणि मस्तपैकी तुम्हाला हवं असेल तर वरतून तुम्ही याला डेसिकेटेड कोकोनट लावू शकता. मस्त छान दिसत आहेत आपले लाडू आणि इझी वळल्यासुद्धा जात आहेत. खूप कडक वगैरे झालेलं नाही, एकदम परफेक्ट मी प्रमाण तुम्हाला इथे सांगितलेलं आहे लाडूचं. तर झटपट अशा पद्धतीने हे लाडू तुम्ही सगळे वळून घ्या आणि नक्की अशा पद्धतीने ही हेल्दी रेसिपी या थंडीच्या दिवसांमध्ये नक्की बनवून बघा. आणि कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत.